श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझे यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व असून ही संकष्टी चतुर्थी बुद्धीची, ज्ञानाची आणि संपत्तीची देवता असलेल्या गणपती बाप्पांना समर्पित केली जाते. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. सर्व देवी देवतांमध्ये पूजल्या जाणाऱ्या गणपती बाप्पाला पूजनीय मानलं जातं. त्याला बुद्धिमत्ता, सामर्थ्य आणि बुद्धीची देवता देखील म्हटलं जातं. तर आपण नवीन वर्षात पदार्पण केले असून या वर्षात पहिलीच येणारी संकष्टी चतुर्थी ही सोमवार दिनांक 29 जानेवारी रोजी येत आहे. आणि या संकष्टी चतुर्थीला जर काही आपण उपाय केले, काही सेवा केल्या तर वर्षभर आपल्या घराची भरभराट होणार आहे आणि बाप्पांच्या कृपेने आपल्यावरची सर्व विघ्न, दारिद्र्य, दुःख दूर होण्यास देखील मदत होणार आहे. याच्यासाठीच आज आपण एक अत्यंत प्रभावशाली असा उपाय या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपल्याला मी ज्या ठिकाणी सांगणार आहे तर त्या ठिकाणी एक मूठभर तांदूळ घेऊन अर्पण करायचे आहेत, जेणेकरून गणपती बाप्पांची तसेच भगवान शिवशंकरांची कृपादृष्टी आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर राहील. आता हे तांदूळ कुठे अर्पण करायचे आहेत, कसे अर्पण करायचे आहेत हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते, अपेक्षा असते आणि ती पूर्ण करण्यासाठी तो तितकेच मेहनत करत असतो, प्रयत्न करत असतो, परंतु त्याला काही अपेक्षित फळ प्राप्त होत नाही. आणि अशाच जर काही सेवा, अशाच जर काही उपाय आपण योग्य तिथीला जर केले तर त्याचे आपल्याला इच्छित फळ प्राप्त होते असं देखील म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला विघ्नहर्ता गणपती बाप्पांच्या या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर आपण काही जर उपाय केले, जर काही सेवा केल्या तर गणपती बाप्पांच्या कृपेनं आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते. तर आता आपण हा जो उपाय करणार आहोत तर हा उपाय आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे आणि या दिवशी येत आहे वार सोमवार, म्हणजेच भगवान महादेवांचा वार. त्यामुळं आपल्यावरती जर या दिवशी जर आपण कोणता उपाय केला, कोणती सेवा केली तर व गणपती बाप्पांसोबतच भगवान महादेवांची देखील कृपादृष्टी राहणार आहे. तर आपण आज जो हा उपाय पाहत आहोत तर हा उपाय करण्यासाठी या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर सूर्योदयापूर्वी स्नान करायचं आहे. हे स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ मिसळायचे आहेत आणि स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करायचे आहेत. शक्य असतो आपल्याला या दिवशी लाल रंगाचे कपडे घालायचे आहेत, कारण लाल रंगाचे कपडे घालणं शुभ मानलं जातं. आणि या दिवशी जर तुम्ही लाल रंगाचे कपडे परिधान करून घालून जर गणपती बाप्पांची विधिवत जर पूजा केली तर ही पूजा सफल होते असं देखील म्हटलं जातं.
त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. जर तुम्ही चौरंगावरती किंवा पाटावरती जर गणपती बाप्पांची जर स्थापना करून तिथं पूजा करणार असाल तर गणपती बाप्पांची पूजा करताना तुमचं तोंड हे पूर्वेकडं किंवा उत्तरेकडे असावं. अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे आणि त्या ठिकाणी गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना आपण जास्वंदीची किंवा लाल रंगाची इतर कोणतीही फुलं अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर तीळ, गूळ, लाडू, फुलं, पाणी, अगरबत्ती, चंदन, केळी आणि नारळ हे सर्व आपण या गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना प्रिय असलेले मोदक देखील आपण गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहेत. 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना चंदनाचा टिळा देखील लावायचा आहे. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांची विधिवत पूजा झाल्यानंतर आपल्याला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत, अक्षदा घ्यायच्या आहेत. आपल्याला हळदी कुंकवाने या अक्षदा लाल करायच्या आहेत. या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या खराब झालेल्या अक्षदा नसाव्यात, तर असे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. हे जे वाटीभर तांदूळ आहे तर हे तांदूळ आपल्याला या गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये गणपती बाप्पांच्या चरणाजवळ आपल्याला ठेवायचे आहेत. याची देखील, या तांदळाची देखील आपल्याला पूजा करायची आहे. आणि ही पूजा करत असताना आपल्या ज्या इच्छा मनोकामना आहेत, जी काही समस्या असेल तर अडचण असेल तर ती देखील बोलून दाखवायची आहे. आणि या अक्षदावरती देखील आपल्याला जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, हळदी कुंकू व्हायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला ओम श्री गणपते नमः, ओम श्री गणपते नमः या महामंत्राचा 108 वेळा तिथं बसून जप करायचा आहे. शक्य असेल तर जपमाळेने आपण हा मंत्र बोलायचा आहे, जेणेकरून हा बीजमंत्र बोलल्यामुळे हे जे तांदूळ आहेत, या ज्या अक्षदा आहेत तर त्या अक्षदा अभिमंत्रित होतील आणि अशा प्रकारे या आपल्याला अक्षदा अभिमंत्रित करायच्या आहेत. त्यानंतर हे जे मुठभर तांदूळ आपण घेतलेले आहेत, म्हणजेच हे वाटीभर जे तांदूळ घेतलेले आहेत तर यातील आपल्याला एक मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत. आणि या दिवशी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी येत आहे सोमवार, त्यामुळं आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि किंवा पिवळ्या रंगाचा घेतला तर ते चालेल. आणि ते घेऊन पूजेचं सर्व साहित्य घेऊन एक तांब्याभर पाणी घेऊन आपल्याला तसेच कच्चं दूध घ्यायचं आहे. आणि हे सर्व पूजेचं साहित्य म्हणजेच आपल्याला भगवान महादेवांच्या पूजेसाठी जे काही साहित्य लागत असेल तर ते सर्व साहित्य घेऊन आपल्याला आपल्या जवळच असलेल्या महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथं जाऊन देखील महादेवांची विधिवत आपल्याला पूजा करायची आहे. आणि तिथं पूजा झाल्यानंतर महादेवांना जल अर्पण केल्यानंतर, दुधाचा अभिषेक केल्यानंतर आपल्याला हे जे आपण तांदूळ नेलेले आहेत, विधिवत पूजा झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला या महादेवांसमोर बसायचं आहे. आणि हे जे तांदूळ नेलेले आहेत तर यातील चिमूट चिमूट तांदूळ आपण या महादेवांच्या शिवलिंगाच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. हे अर्पण करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या महामंत्राचा आपल्याला बीजमंत्राचा जप करायचा आहे. जितक्या वेळा जास्तीत जास्त होईल तितक्या वेळा आपल्याला ओम नमः शिवाय या महामंत्राचा बीजमंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर हे सर्व आपली सेवा झाल्यानंतर आपले हे महादेवांची पूजाविधी अर्चा झाल्यानंतर आपल्याला आपली जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल तर ही महादेवांसमोर बोलून दाखवायची आहे आणि महादेवांना आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर अशाच प्रकारे एक मूठभर तांदूळ जर तुमच्या जवळपास जर एखादं गणपती बाप्पांचं जर मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन देखील आपल्याला अशाच प्रकारे या अक्षदा गणपती बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायच्या आहेत आणि जी काही आपली इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती देखील या गणपती बाप्पांजवळ आपल्याला बोलून दाखवायची आहे. या गणपती बाप्पांना आपण मंदिरामध्ये जात असताना जास्वंदीचं फुलं किंवा इतर कोणतीही लाल रंगाची फुलं घेऊन जायचं आहे, अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तिथं देखील आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्या कुटुंबासाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या मुलांच्या, पतीच्या, घराच्या भरभराटीसाठी प्रगती प्रार्थना करायची आहे. आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पा विघ्नहर्ता असल्यामुळे आपल्यावरची सर्व विघ्न, दारिद्र्य, दुःख दूर होण्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि अशा प्रकारे अगदी मनापासून गणपती बाप्पांची या दिवशी सेवा करायची आहे. त्याचबरोबर शक्य असेल तर या दिवशी आपण गाईला हिरवा चारा देखील खाऊ घालायचा आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला ही गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. आपल्याला घरी देखील पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावरती देखील आपल्याला ही सेवा करायची आहे आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन देखील ही सेवा करायची आहे. आता जरी गणपती बाप्पांचं मंदिर जवळपास नसेल तरी देखील तुम्ही तुमच्या घरातील आपण ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची स्थापना केली आहे तर तिथं देखील तुम्ही ही सेवा करू शकता. त्याचबरोबर आपल्याला मंदिरामध्ये ही सेवा झाल्यानंतर ओम श्री गणपते नमः या महामंत्राचा 108 वेळा पुन्हा एकदा जप करायचा आहे आणि असा हा मंत्र म्हटल्यामुळं गणपती बाप्पा आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होणार आहेत. त्यानंतर आपली ही पूजा झाल्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे आणि संध्याकाळी दिवसभर उपवास केल्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या देवघरात दिवा लावायचा आहे, गणपती बाप्पांजवळ दिवा लावायचा आहे. पुन्हा एकदा गणपती बाप्पांची आपल्याला तुळशी मातेची पूजा करायची आहे, तसेच त्यांना धूपदीप दाखवायचा आहे. आणि अशी प्रकारे पूजा झाल्यानंतर आपण जर उपवास केला असेल तर चंद्राला नैवेद्य दाखवून आपल्याला हा उपवास देखील सोडायचा आहे. आणि त्यानंतर जर तुमच्या घरामध्ये तुम्हाला एक भीमसेनी कापराच्या 2 ते 3 वड्या जाळायच्या आहेत. भीमसेनी कापराचा जर धूर घरामध्ये केला तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता असते तर ती दूर होण्यास मदत होते किंवा घरामध्ये जर कोणी करणी बाधा केली असेल, कोणतं जर इतर वास्तुदोष असेल, ग्रहदोष असेल तर ते देखील दूर होण्यास मदत होते. त्यानंतर आता हे जे उरलेले जे तांदूळ असतील, म्हणजे आपण एक वाटीभर तांदूळ घेतलेले होते तर यातील जे 2 मूठ तांदूळ आपण या 2 ठिकाणी अर्पण केल्यानंतर उरलेले जे तांदूळ आहेत तर त्याचा आपल्याला दुसऱ्या दिवशी उपाय करायचा आहे. तर दुसऱ्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पुन्हा एकदा विधिवत पूजा करायची आहे. आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हे जे उरलेले जे तांदूळ आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे जर दुकान असेल, व्यवसाय असेल, ते जर ठिकाणी जर तिजोरी जर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला यामधील अर्धे जे तांदूळ आहेत तर ते घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि एका लाल रंगाच्या वस्त्रामध्ये नवीन वस्त्र असावं तर त्यामध्ये आपल्याला हे जे तांदूळ उरलेले आहेत तर त्यातील अर्धे भाग म्हणजेच एक मूठभर किंवा किती उरलेले असतील त्यातील अर्धा भाग आपल्याला हे जे तांदूळ आहेत तर याची पोटली बनवायची आहे. याच्यामध्ये 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि ही आपली ज्या ठिकाणी पैशाची गल्ला असेल, ज्या ठिकाणी आपला व्यवसाय असेल, ज्या ठिकाणी आपला धंदा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला ही पोटली तिथली गल्ल्यामध्ये आपल्याला ठेवून द्यायची आहे. आणि जे अर्धे उरलेले जे तांदूळ आहेत म्हणजेच मूठभर जे उरलेले तांदूळ असतील तर त्यामध्ये देखील आपल्याला अशाच प्रकारे 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि एक सुपारी ठेवायची आहे. सुपारी ही देखील गणपती स्वरूप मानली जाते आणि म्हणूनच आपल्याला ही सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं या तांदळामध्ये मुठभर तांदळामध्ये ठेवायचं आहे. लाल रंगाच्या वस्त्रामध्ये अशाच प्रकारे आपल्याला पोटली करायची आहे आणि ही पोटली आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्थापन करायची आहे आणि दररोज सकाळी आणि संध्याकाळी गणपती बाप्पा स्वरूप समजून या पोटलीची आपल्याला आपल्या देवघरातील देवांबरोबर विधिवत पूजा करायची आहे. याला देखील धूपदीप दाखवायचा आहे आणि आपण हा जो बीजमंत्र म्हटलेला आहे तर या बीजमंत्रामुळे ह्या ज्या अक्षदा आहेत तर या अक्षदा या अभिमंत्रित झालेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही जर या अक्षदा तुमच्या देवघरामध्ये ठेवल्या आणि याची दररोज पूजा केली, त्याचबरोबर आपल्या गल्ल्यामध्ये पैसा ज्या ठिकाणी ठेवतो तर त्या ठिकाणी ठेवली आणि जर आपण यांची जर पूजा केली तर गणपती बाप्पा आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होणार आहेत आणि त्यांच्या कृपेने आपल्यावरची आणि आपल्या कुटुंबावरची सर्व विघ्न, दारिद्र्य, दुःख दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या मुलाच्या शिक्षणामध्ये, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये तसेच पतीच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये जर काही अडचणी येत असतील किंवा कोणती समस्या जर येत असेल तर ती देखील यामुळे दूर होण्यास मदत होणार आहे. घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडणं जर होत असतील तर ते देखील यामुळे दूर होण्यास मदत होणार आहे. आणि हा जर अत्यंत साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावशाली जर उपाय केला तर तुमच्या कुटुंबावरची सर्व दुःख, दारिद्र्य या विघ्नहर्त्याच्या कृपेनं दूर होणार आहेत आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तर अशा प्रकारे आपली आजची माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.